मी प्राचार्य पन्हाळे विठ्ठल रघुनाथ शंकरराव पाटील महाविद्यालयामध्ये काम करत होतो. माझ्या मिसेसला मणक्याचा त्रास खूप होत होता. सुरुवातीला आम्ही विलासराव देशमुख, डॉक्टर विलासराव देशमुखना दाखवलं, परंतु फारसा फरक पडला नाही. म्हणून आम्ही या संभाजीनगर या ठिकाणी होमिओपॅथिकचे औषध घेतले व नंतर अनेक लोक म्हणत होते मणक्याचं ऑपरेशन करू नका, तरी पण काही लोकांनी सांगितले की तुम्ही जाऊन तर पहा. म्हणून आम्ही Sancheti Hospital मध्ये हदगावकर सरांकडे आलो. सुरुवातीला त्यांनी एक इंजेक्शन दिलं, इंजेक्शनचा खूप फरक पडला. दुसऱ्यांदा आल्यानंतर ते म्हणाले, तुला सरळ चालायचं असेल, तुमच्या मिसेसला सरळ चालायचं असेल तर तुम्ही ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. तेव्हा ऑपरेशन झालेलं आहे, ऑपरेशन सक्सेस आहे, आता ते व्यवस्थित चालत आहे. खूप मदत त्यांनी सरांनी केलेली आहे, त्यांचे आम्ही आभार मानतो.